जगाला श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या श्री साईबाबांवर देश विदेशातील लाखो भाविकांची अढळ श्रद्धा असून साई भक्त भाविकांच्या मनोकामना पूर्ण होत असल्याने जगभरातून साई भक्त भाविक शिर्डी येथे साई दर्शनासाठी येत असतात. भाविकांकडून श्री साईबाबांच्या चरणी भरभरून दान अर्पण केले जाते. आज गुजरात राज्यातील अहमदाबाद येथील एका साई भक्ताने श्री साईबाबांच्या चरणी एकशे दोन पूर्णांक चारशे पन्नास मिलीग्रॅम वजनाची सोन्याची गणेश मूर्ती अर्पण केली. सदर सोन्याच्या मूर्तीची किंमत बारा लाख एकोणचाळीस हजार चारशे चाळीस इतकी असून अतिशय आकर्षक व कलाकुसर केलेली ही मनमोहक कलाकुसर करून ही मूर्ती तयार करण्यात आली आहे. शिर्डी येथे आल्यानंतर दानशूर साई भक्ताने आपले नाव जाहीर न करण्याची विनंती संस्थांकडे केली आहे. ही सोन्याची गणेश मूर्ती श्री साईबाबांच्या चरणी अर्पण केल्यानंतर श्री साईबाबा संस्थांच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री भीमराज दराडे यांनी देणगीदार साई भक्ताचा सत्कार करून आभार व्यक्त केलेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.